बाप करी जोडी लेकुराचे ओढी, बाप करी जोडी लेकुराचे ओढी, आपुले करबंडे वाळवोनी, एकाएकी केला मिराशीचा धनी, कडये वागवोनी भार खांदी. घालून या पाहे डोळा अलंकार, घालून या पाहे डोळा अलंकार, ठेवा दावी थोर करुनिया, एकाएकी केला मिराशीचा धनी, कडये वागवोनी भार खांदी. तुका म्हणे नेदी गांजू आणि काशी, तुका म्हणे नेदी गांजू आणि काशी, जीवा उदार जीवासी आपुलिया, एकाएकी केला मिराशीचा धनी, कडये वागवोनी भार खांदी. विठ्ठल.
विठ्ठल, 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 विठ्ठल.
थोडा बिको कमी कर. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका, नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन, हो पांडुरंगा करू प्रथम.
दुसरे चरण संताचिया, संताचिया, दुसरे चरण संताचिया, संताचिया, दुसरे चरण संताचिया, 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 त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, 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 त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने.
कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करो प्रथम नमन, दुसरे चरण
संताचिया,
त्यांच्या कृपाद्वारे कथेचा विस्तार, बाबाजी सद्गुरु
दास तुका.
दास तुका.
आत्मरूप गणेशो केले स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण. तेची बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी आता.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो.
ओम नमो ज्ञानेश्वरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. चराचरी.
वा. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. वचनायका कमलापती माझे रंकाची विनंती, करजोडितो कथे काळी आपण असावे जवळी.
हॅलो. हॅलो.
सेवे लागी सेवक झालो, सेवे लागी सेवक झालो,
सेवे लागी सेवक झालो,
सेवे लागी सेवक झालो.
तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा, अहो स्वामी तुकया देवा.
तुमच्या लागलो
निज चरणा,
अहो स्वामी तुकया देवा,
अहो
आहे
बरी न करावा आहेर, आ यावरी न करावा भेरा, यावरी न करावा भेरा.
तुकया देवा, अहो स्वामी तुकया देवा.
सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया
देवा, यावरी न करावा
स्वामी
माझ्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा आहे.
सेवे लागी सेवक झालो तुमच्या, लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा वेर, मस्तक माझा पायावरी, या वारकरी संतांच्या. बाप करी जोडी, बाप करी जोडी लेकुराचे ओढी, आपली करवंडी वाळवोनी, एकाएकी केला मिरासेचा धनी, कडीये वागवोनी भार खांदी. प्रस्तुत प्राप्त अशा प्रसंगी भगवत भक्त श्रोते सज्जनांच्या समोर सेवेकरता उच्चारला अभंग महान भगवान भक्त देहू निवासी वैराग्याचे मुकुटमणी देवमान्य श्री संत जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा बापाचं महत्व प्रतिपादन करणारा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
विठ्ठल.
जगद्गुरु तुकोबाराय या अभंगामधून बापाचं महत्व, बापाचं कार्य, बापाचं कौतुक या अभंगामधून प्रतिपादित करत असताना सांगतात की बाबा रे, बाप जे करतो ते फक्त आपल्या लेकरांसाठी करतो. जे जोडाजोडी करतो, जो काबाड कष्ट करतो ते कोणासाठी? इतरांसाठी नाही, आपल्या लेकरासाठी करतो. बाप करी जोडी, लेकुराचे ओढी आपली काया झिजवतो, रक्ताचं पाणी पाणी करतो, घामाचे थेंब मोती जमिनीमध्ये गळतो आणि हा देह झिजवतो. आपले कुरवंडे वाळवोनी. आणि एवढं करून सुद्धा सगळं एकाएकी त्या आपल्या मुलाच्या हवाली करतो. एकाएकी केला मिराशीचा धनी, कडिये वागवोनी भार खांदी. कड खांद्यावर ज्याला वागवलं ना, त्यालाच एक दिवस आपली चप्पल त्याच्या पायाला बसायला लागली रे लागली की सर्वस्व त्याच्या स्वाधीन करतो, त्याला अर्पण करतो. घालवून पाहे डोळा अलंकार. मुलगा चांगला निघावा, मुलानं कौतुक केलं ना की बापाला त्याचा आनंद होतो बघा. म्हणून तो बाप त्या मुलासाठी नाही नाही ते करतो, नाही नाही ते साज शृंगार त्या मुलाला लहानपणी घालायला देतो बरं. नवीन स्वतः फाटक्या कपड्यामध्ये राहीन, पण मुलाला मात्र नवी चांगली सणावाराला कपडे आणून देईन. आणि तो मुलगा असा सुंदर नटला की बापाला त्याचं समाधान वाटतं. घालवणी पाहे डोळा अलंकार, ठेवा दावी थोर करोनिया. आणि थोर असा ठेवा जो वाडवडिलांपासून आलाय ना, तो त्याच्यासाठी जतन करून ठेवतो. एवढंच नाही तर जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, मुलावरती संकट झालं ना तर त्या संकटाचं निवारण करण्यासाठी स्वतः बाप पुढं उभा राहतो आणि आपल्या देहाचा सुद्धा विचार करत नाही. तो का म्हणे निधी गांजू आणि काशी, उदार जीवासी आपुलिया. आपल्या जीवावरती उदार होतो, नवे नवे वेळ प्रसंगी मुलासाठी आपला प्राणही त्याग करतो. त्याचं नाव बाप. एकाएकी केला मिराशीचा धनी, कडे वागवून भार खांदी. विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगाचा यथामती अर्थ आपणा सर्वांच्या लक्षात आला असेल असं समजून अभंगावरती चिंतन करण्यापूर्वी अल्पसा परिहार देणं गरजेचं आहे. तो असा परिहार देण्याच्या अगोदर पाठीमागच्या सर्वच महिला मंडळांना जे मोकळे बसले असतील त्यांना सगळ्यांना मंडपात येऊन बसा, आपल्यासाठी कीर्तन आहे. आपण कीर्तन ठेवले, ते कीर्तन आपण नाही ऐकलं तरी चालेल, पण इतरांना तरी ऐकू दिलं पाहिजे. विठ्ठला.
आपल्याला नसन ऐकायचं तर लांब जाऊन गप्पा मारा, आम्हाला ऐकू येणार नाही अशा ठिकाणी. लांब जाऊन मारा नका, पण दुसऱ्याला विक्षेप करू नका. असं शांत वातावरण पाहिजे. कीर्तनाचं निमित्त आपल्या सर्वांना ज्ञात आहे. आज वर्षापूर्वी या परिवारातलं एक खंबीर नेतृत्व, एक बाप या परिवाराला सोडून निघून गेलाय, या परिवाराला सोडून निघून गेला. एक वर्ष आज पूर्ण होते. त्यांचं नाव आहे वैकुंठवासी कैलासवासी वामन तात्याबा साबळे. वामन तात्या, त्यांना तात्या म्हणत होते. वामन तात्यांचं आज खऱ्या अर्थानं वर्षश्राद्ध आहे आणि त्या वर्षश्राद्धाच्या निमित्तानं त्यांच्या घरचा सर्व परिवार असेल, नातलग असतील, पाहुणे मंडळी असतील, त्यांचे हितचिंतक असतील, त्यांच्या संबंधानं या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिला. त्यांच्या पाठीमागं त्यांची 3 मुलं आहेत, त्यांची पत्नी आहे गंगा भागीरथी कलावतीबाई वामन साबळे, त्यांचा थोरला मुलगा आहे गोरख वामन साबळे, त्यांचा 2 नंबरचा मुलगा आहे बाळासाहेब वामन साबळे आणि 3 नंबरचा मुलगा आहे ज्ञानेश्वर वामन साबळे आणि त्यांना एक मुलगी आहे, त्या मुलीचं नाव आहे सुशीला देवीदास मोरे. आणि या परिवारानं खरे तर गेलेल्या बापाच्या ऋणातून काहीतरी उतराई होता यावं यासाठी शास्त्रानं घालून दिलेला जो पायंडा आहे, जो विधी आहे, तो विधी या ठिकाणी त्यांच्या परिवाराकडून या ठिकाणी आज खऱ्या अर्थाने संपन्न होत आहे. त्याचंच नाव आहे आज पुण्यस्मरण म्हणा, आत्ममुक्ती दिन म्हणा, किंवा आपल्या सर्वांच्या भाषेत म्हणायचं झालं तर वर्षश्राद्ध म्हणा. वर्षश्राद्ध आहे. जी व्यक्ती आपल्यातून निघून जाते ती निघून गेल्यानंतर पाठीमागं जे कार्य करावं लागतात ते त्यांच्या पुढील पिढीनं ते कार्य करायचं असतात. त्यामध्ये अग्निसंस्कार असेल, सावडण्याचा विधी असेल, दशक्रियेचा विधी असेल, 13व्याचा विधी असेल, 15व्याचा विधी असेल, मासिक श्राद्धाचा विधी असेल आणि नंतर येणारा जो वर्षानं येतो त्याला वर्षश्राद्ध म्हणावं, पुण्यस्मरण म्हणावं, पुण्यतिथी म्हणावं. आणि तो आजचा खऱ्या अर्थानं दिवस आहे. त्यांच्या परिवाराकडून आज त्यांच्या ऋणातून काहीतरी उतराई व्हावं या हेतून संपन्न होत आहे. आणि या कार्यासाठी आपण सर्वजण श्रोते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. आमचे विनकरी या ठिकाणी उपस्थित आहेत पतंगदादा मोरे पाटील.
नारदांचा विना त्यांच्या गळ्यामध्ये आहे, असे पालखीचे विनेकरी आहेत. उत्कृष्ट असं या भागाचं, आपल्या भागाचं वैभव मृदंगाचार्य अमर महाराज मोरे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. तोंडातनं स्वर निघावा आणि त्याप्रमाणे पेटीवरती बोटं पडावीत असं सुंदर ज्यांचं हार्मोनियम वादन आहे असे आमचे फक्कड महाराज या ठिकाणी आहेत. आमच्या दिंडीचे आचार्य मधुकर महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. सवड नसती पण काढतात सवड कधी कधी, नाही तर सारख्या मिरच्यान बाजार. आमचा नवीन या ठिकाणी मृदंगाचार्य आता शिक्षण घेतोय आळंदीमध्ये, इथं काही शिकला, आता आळंदीमध्ये शिक्षण घेतोय. नाव तुझं? अभिषेक मोरे. हा आमचे दिंडीतले सहकारी दादा महाराज वाघमारे, आमचे चोपदार सुनील महाराज, आमचे नवीन कीर्तनकार, युवा कीर्तनकार, आणि त्यांच्या माध्यमातून हे कीर्तन यूट्यूबवर तुम्ही कधीही ऐकू शकता. असं ज्यांच्या चॅनल आहे ते तुषार महाराज मोरे या ठिकाणी उपस्थित आहेत. अभि महाराज जांभळकर या ठिकाणी उपस्थित आहेत. फोन केला की आलो म्हणतात. आमचा छोटा बार कलाकार या ठिकाणी उपस्थित आहे. आमचे हरिमहाराज काळे या ठिकाणी उपस्थित आहेत. छोटे भजनी मंडळातले आमचे सहकारी, आचार्याला सतत सहकार्य करतात एकादशीला आमचे अमोल महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. पालखीचे विनेकरी राजू काका या ठिकाणी उपस्थित आहेत. नाना मामा खाली बसलेत, सगळेच खाली बसलेले. सगळ्यांना वंदन करून कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात. विठ्ठल.
विठ्ठल.
मानवी जीवन म्हटलं की आल्यानंतर त्याला जावं लागणार आहे, हे क्रमप्राप्त आहे, हा सिद्धांत आहे. प्रत्येकाला या ठिकाणी आल्यानंतर एक ना एक दिवस जावंच लागतं. जे आयुष्य मिळलं ते आयुष्य संपत असतं, संपत असतं. एक एक दिवसाने ते आयुष्य कमी होतं दादा, पण ते कमी होणारं आयुष्य असून सुद्धा आपण प्रत्येक वर्षी वाढदिवस साजरा करतो, हे मात्र दुःख आहे. कारण आयुष्यातला जे भगवान परमात्म्याने तुम्हाला जन्माला घातलं ना, त्यावेळेसच तुमचं तिकीट फाडून तुमच्या जवळ दिले. तुम्हाला इथपर्यंतचा प्रवास करायचा आहे. एकदा का ते तिकिटाचे पैसे संपले, म्हणजे आयुष्यरूपी तिकिटाचे पैसे संपले संपले की तुम्हाला ही जीवनरूपी नौका सोडावी लागेल. ही जीवनरूपी एसटी त्याच ठिकाणी तुम्हाला सोडावी लागेल. तिकीट संपल्यानंतर तुम्हाला पुढं जाता येणार नाही. ज्या ठिकाणी तुमचं तिकीट संपेल, मग कोणाचं राशीनला संपेल, कोणाचं कर्जतला संपेल, कोणाचं नगरला संपेल, पण तिकीट संपलं रे संपलं की गाडीतनं खाली उतरावं लागतं. तसं ह्या संसाररूपी गाडीतनं, ह्या देहाला संसार म्हटलं बरं का, यह संसारे खल दुस्तरे.
दुस्तरी.
हा, या संसार, या देहालाच खरं तर संसार म्हटलंय. मग या संसार रूपी गाडीमध्ये कुठपर्यंत राहता येईल? जिथपर्यंत भगवान परमात्म्यानं तुम्हाला आम्हाला आयुष्य दिले ना तिथपर्यंत राहता येईल. ते आयुष्य क्षणाक्षणाला क्षणाक्षणाला कमी होते दादा. कितीतरी वेळा मी सांगून जातो, चली जा रही है उम्र धीरे धीरे, चली जा रही है उम्र धीरे धीरे. बचपन भी जाए, जवानी भी जाए, बचपन भी जाए, जवानी भी जाए, बुढ़ापे का असर होगा धीरे धीरे, बुढ़ापे का असर होगा धीरे धीरे. चली जा रही है उम्र धीरे धीरे, चली जा रही है उम्र धीरे धीरे, चली जा रही है. हे हळूहळू हळूहळू एक एक क्षणाक्षणाला क्षणाक्षणाला दिलेलं आयुष्य संपत जातं दादा. आणि हे परिवर्तन आहे, परिवर्तन आहे. उपजले ते नाशे, नाशिले ते पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. याला परिवर्तन म्हणावं. सतत परिवर्तन होतं. जसं लहानपणी जन्मलेलं मुलं आहे तसं ते शेवटपर्यंत राहतं का? नाही राहत. त्याच्यामुळे वृद्धी होते, वाढ होते, तरुणपणात येतं. लहानपणी किती गोंडस असतो की कोणी बी उठावं, कोणी बी उठावं, त्याला उचलून घ्यावं. उचलून घेतल्या घेतल्या त्याचे मुके घ्यावे वाटतात ना, घ्यावे वाटतात मुके. पण तेच मुलगं हळूहळू हळूहळू मोठं झालं, 80च्या घरात आलं. परिवर्तन आहे, आहे का नाही? 80च्या घरात आलं, दात गेले, केस पांढरे झाले, एका एका अवयवांनी आपापलं कार्य करण्याचं बंद केलं. डोळ्यानं दिसत नाही, कानानं ऐकायला येत नाही, बोलायला गेले तर बोबडी वळते. अशा माणसाला कोणी म्हणेल का, बाबा थांबा, तुमचा मला पप्पा घ्यायचा आहे? नाही म्हणणार. का? कारण परिवर्तन आहे. हे परिवर्तन सतत चालू असतं. तसं एक ना एक दिवस मिळालेलं जे आयुष्य आहे हे परिवर्तित होत असतं, कमी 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 होत असतं. आणि हा नाशिवंत देह एक ना एक दिवस तुम्हा आम्हाला सगळ्यांना, जसे आज तात्या आपल्याला सगळ्यांना सोडून गेले, तसे तुम्ही आम्ही सुद्धा एक दिवस या सगळ्यांना सोडून जाणार आहे. फक्त लक्षात मात्र ठेवलं पाहिजे, आपल्याला एक ना एक दिवस जावं लागणार आहे. लक्षात ठेवलं पाहिजे, एक ना एक दिवस आपलंही वर्ष श्राद्ध होणार आहे.
होणार.
लक्षात ठेवलं पाहिजे, आपल्याही वर्षश्राद्धाला कोणाचं ना कोणाचं कीर्तन होणार आहे, हे आपल्याला लक्षात असलं पाहिजे. पण आपण नेमकं तेच विसरलोय. आपले मरण आपण विसरलो दादा. आपलं जर मरण आपल्याला जर विसरला ना, त्याच्यामुळं खरं तर घात झालाय. मरण
विसरली तया थोर झाली हानी, विसरली तया थोर झाली हानी, विसरली तया थोर झाली हानी, विसरली तया, थोर झाली
विसरली हो विसरली दया थोर झाली हानी, विसरली दया थोर झाली हानी, विसरली दया थोर झाली हानी, विसरली दया थोर झाली हानी.
बसतील खाली चौऱ्याऐंशीच्या,
बसतील खाली चौऱ्याऐंशीच्या,
बसतील खाली चौऱ्याऐंशीच्या,
बसतील खाली चौऱ्याऐंशीच्या.
विसरली तया थोर झाली हानी, विसरली तया थोर झाली हानी, विसरली तया थोर झाली हानी, विसरली तया थोर झाली
हो विसरली दया थोर झाली हानी, विसरली दया थोर झाली हानी, विसरली दया थोर झाली हानी, विसरली दया थोर झाली हानी.
आपण खरं तर आपल्या मरणाला विसरलोय. एक नाही एक दिवस जायचंय आपल्याला हे आपण विसरलोय आणि त्याच्यामुळं खरं तर आपला जीवनातला आनंद निघून गेलाय, आनंद निघून गेलाय. मी तुम्हाला एक साधा थोडा दृष्टांत देऊन सांगेल. नाथ महाराज आधी सरळ स्वभावाचे आणि सतत भगवंताचं अखंड नामचिंतन त्यांच्या मुखावाट असल्यामुळं त्यांच्या मुखावरती एवढं तेज असायचं, एवढं तेज असायचं आणि सदा समाधानी. संत महात्मे ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान.
चित्ती असू द्यावे समाधान.
समाधान आहे, समाधान. किती समाधान, एवढं समाधान की त्या संतांच्या इतकं समाधान कोणाकडेच नाही. आपल्या सर्वसामान्यांना त्यांचा हेवा वाटावा एवढं समाधान. आम्ही रात्रंदिवस काबाड कष्ट करतोय तरी आमच्या जीवनामध्ये समाधान नाही, समाधान मिळत नाही. एक माणूस नाथ महाराजांकडे गेला आणि नाथ महाराजांना पाहिल्यानंतर त्याला आश्चर्य वाटलं, अरे बाबा एवढं आपण रात्रंदिवस धावपळ करून सुद्धा आपल्या जीवनात एवढं समाधान नाही, पण संतांच्या जीवनात एवढं समाधान आहे. त्यांनी ठरवलं नाथांनाच विचारावं म्हणून नाथांना म्हणतो, नाथ महाराज तुमच्या जीवनामध्ये तुम्ही सतत आनंदी असता, आनंदी असता, जीवनामध्ये समाधान आहे, ठेविले आनंद ते तैसेची राहावे या वृत्तीप्रमाणे तुम्ही राहता. आमच्या जीवनामध्ये समाधान का लाभत नाही, आम्हाला दुःखच का? ते म्हणले माझं जाऊ दे, तुझं सांगतो, तू आजपासून 8व्या दिवशी मरणार आहेस. काय? तू आजपासून 8व्या दिवशी मरणार आहे आणि ही काळ्या दगडावरची रेग आहे असं त्याला सांगून टाकलं. आणि सांगून टाकल्यानंतर त्याला धास्तीच बसली ना, अरे 8च दिवस आपल्यासाठी उरलेत. मी काय म्हणतो ऐका, 8च दिवस आपल्यासाठी उरलेत, तसं आपण बी ठरवा, आपण बी ठरवा, आपल्याला आपण कुठवर जगणार आहेत हे ठाऊक नाही का? ठाऊक आहे नाही? आपणही ठरवा, आपले सुद्धा 8च दिवस उरलेत, काही क्षणच उरलेत. त्या माणसानं सांगितल्यापासून मग तो इतका विचित्र माणूस होता, कधी कोणासंग नीट बोलत नव्हता, कधी कोणाच्या रानात धान नीट ठेवीत नव्हता, कधी बांधावरलं दगड बांधावर ठेवीत नव्हता. पण ज्या दिवशी त्याला कळलं मी 8 दिवसामध्ये जाणार आहे, तेव्हापासून तो देव माणूस झाला. देव माणूस. सगळ्यांना या बसा, राम राम. का का किती उरले आपलं, 8 दिवसांनी जायचंय, का लोकांना त्रास द्यायचा, का लोकांना त्रास द्यायचा आहे, या वृत्तीने तो वागू लागला. सगळे त्याला महाराजच म्हणू लागले ना वा. एवढं परिवर्तन झालं त्याच्यामध्ये, एवढं परिवर्तन झालं. का झालं? 8 दिवसांनी मी मरणार आहे, 8 दिवसांनी मी मरणार आहे, मग मी का लोकांचं वाईट व्हावं, का घरातल्यांना तरी ताप द्यावा, का शेजाऱ्याला ताप द्यावा, का जायचंय ना 8 दिवसानं, मग का कुणाचा बांध करावा, हे त्याच्या लक्षात आलं. आणि मग त्याला वाटलं आता आपण जाणार आहे, ही वृत्ती त्याने बाळगली ना, तेव्हापासून तो समाधानी राहू लागला. एवढं समाधान, जेवढं नातांकडे समाधान होतं तेवढं समाधान. आता कोणाची खोडी करायची नाही, आता कोणाला टाकून बोलायचं नाही, आता कोणाचा बांध करायचा नाही, कोणाला वाईट बोलायचं नाही, आता आपल्याला जायचंय. आणि मग त्याला त्याच्या चित्ताला समाधान वाटू लागलं. आणि समाधान वाटलं, 8वा दिवस उजाडला, 8वा दिवस उजाडला, आता मी मरणार आहे, आता मी मरणार आहे, पण का मरत नाही म्हणून परत नातांकडे गेला. नातांकडे गेला, नाथ महाराज तुम्ही मला सांगितलं होतं ना 8व्या दिवशी तू मरणार आहे, आज 8वा दिवस उजाडलाय, 8वा दिवस उजाडलाय, अजून मी का मरत नाही? नाथ महाराज म्हणले तू ज्या वेळेस आलता ना त्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी तुला सांगितलं होतं तू 8व्या दिवशी मरणार आहे. आमच्याकडे समाधान काय, आम्ही आनंदी काय, तर आम्ही आमचं मरणाला कधी विसरलो नाही. तसं माणसानं आपलं मरण आहे त्या मरणाला कधी विसरू नका. आपलं मरण आहे, एक ना एक दिवस आपल्याला जावं लागणार आहे, जावं लागणार आहे. इथं कुणीही
येथ नाही उर आले अवतार, येथ नाही उर आले अवतार, येथ नाही उर आले अवतार, येथ नाही उर आले अवतार,
येथे नाही उर आले अवतार, येथे नाही उर आले अवतार, येथे नाही उर,
येथ नाही उर आले अवतार,
येथे नाही उर आले अवतार.
रते पामर जीव किती, रते पामर जीव किती, बोला
रते पामर जीव किती, रते पामर जीव
येत नाही उर आले अवतार, येत नाही उर आले अवतार, येत नाही उर आले अवतार, येत नाही उर आले अवतार,
येथे नाही उरो आले अवतार, येथे नाही उरो आले अवतार, येथे नाही उरो अवतार,
येत नाही उर आले अवतार,
नाही उरो आले अवतार.
वा, सुंदर.